नमस्कार, Aai ch Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी तुम्हाला आज खूप वेगळ्या प्रकारची भाजी दाखवणार आहे. ही भाजी तुम्ही कदाचित खाल्लेली असेल आणि जर खाल्लेली असेल तर नक्कीच मला कमेंट करून कळवा. ही पानं जी आहे ही बिटाची आहे आणि बीट तर आपण नेहमीच खातो, पण बिटाच्या पानापासून जी भाजी तयार करतात ती एकदम चविष्ट बनते. आपण जी पालकाची भाजी करतो त्या पद्धतीने मी भाजी तुम्हाला करून दाखवणार आहे. चला तर बघूया मग बिटाच्या पानाची भाजी कशी करायची ते. हा बीट आहे आणि हा बीट मी तोडून घेणार आहे आणि ही जी पानं आहे ही आपण अशा पद्धतीने पानं काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने ही बीटाची पानं मी तोडून घेतलेली आहे आणि आता स्वच्छ धुवून घेणार आहे मी. आता मी भाजीला फोडणी कशी करायची ते दाखवणार आहे. मी पातेलं ठेवलेलं आहे एक, त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊ. तेल छान कडकडीत तापल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे, नाहीतर ती कडवट लागते. मोहरी छान तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आलं, लसूण, जिरं आणि कोथिंबीरची पेस्ट घालणार आहे मी. ती पण छान परतून घेणार आहे. त्याच्यामध्येच आपण एक कांदा चिरून घेतलेला आहे, तो व्यवस्थित होऊ द्यायचा आहे. थोडा कढीपत्ता, तुम्हाला हिंग जर आवडत असेल तर चिमूटभर हिंग घाला, मी चिमूटभर हिंग घालते. आणि जर तुम्हाला लाल तिखटाऐवजी हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही घालू शकता. मी भाजीला लाल तिखट घालणार आहे, एक चमचाभर लाल तिखट घालणार आहे मी चवीनुसार. एक चिरलेला बारीक टोमॅटो आणि हे छान व्यवस्थित होऊ द्यायचं आपल्याला. मला तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जो आवडत असेल तो थोडासा मसाला घालायचा आहे. आणि मिक्स केल्यानंतर मी याच्यामध्ये जी चिरलेली भाजी आहे ती घालून घेणार आहे. हे अशा पद्धतीने छान बारीक चिरली आहे मी भाजी, ती भाजी छान घालून घेते. आणि भाजी 3 ते 4 मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायची आहे. पूर्ण ही भाजी शिजू द्यायची आहे. आपण बघू शकता भाजी व्यवस्थित शिजलेली आहे आणि याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. याच्यामध्येच मी आता शिजवलेली तुरीची डाळ घालणार आहे. याच्यामध्ये हळद आणि थोडं मीठ घातलेलं होतं मी, त्याच्यामुळे हळद आणि मीठ थोडं बेतानेच घाला. किंचित थोडंसं परत भाजीसाठी घालणार आहे मी. आणि वरून थोडं पाणी जर हवं असेल तर पाणीसुद्धा आपल्याला भाजी किती घट्ट किंवा किती पातळ हवी आहे त्याच्यानुसार आपण पाणी घालू शकता. मी थोडं पाणी घालून घेणार आहे याच्यामध्ये आणि कमी गॅसवर आपल्याला ही छान शिजू द्यायची आहे.
भाजी आता व्यवस्थित शिजलेली आहे आणि याच्यामध्ये मी आता हिरवी कोथिंबीर घालून घेणार आहे. या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात लोह असल्यामुळे आपलं हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते. आणि आता गॅस बंद करून घेतलेला आहे मी आणि भाजी सर्व करणार आहे. ही भाजी पालकाच्या भाजीपेक्षा खूप चवदार लागते आणि अशी जर आपण बिटाची पानं फेकून दिली त्यापेक्षा जर चवदार भाजी करून खाल्ली तर नक्कीच सगळ्यांना आवडेल आणि नक्कीच करून बघा. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.